खरं तर उद्या महिला दिन येतो आहे, पण आज आम्हाला सगळ्या भाजपच्या ज्या सगळ्या महिला आज आम्ही इथं गोळा झालेलो आहे त्यांना अत्यंत खेदाने व्यक्त करावंसं वाटतं की एका महिलेच्या विरुद्ध तिचा निषेध करायला आज आम्ही इथं जमलेलो आहे. आणि याला कारण म्हणजे आमचे सर्वांचे आपल्या सातारा जिल्ह्याचं फार धडाडीचं नेतृत्व जे आहे की जयाभाऊ गोरे आज एका मंत्रिपदावर आहेत, अत्यंत जबाबदारीने काम करत आहेत. आज आम्ही महिला सगळ्या जणी त्यांच्याबरोबर असतो, त्यांच्यासाठी काम करतो. आणि ज्या वेळेला माण खटावचा भाग म्हटलं तर कित्येक वर्ष आज ते तिथल्या पाण्यासाठी अत्यंत आत्मीयतेने राबतायत. एवढं मोठं काम ज्या व्यक्तीचं आहे त्या व्यक्तीवर नाही ते आरोप करणं हे किती अयोग्य आहे. आणि आरोप पण कधी की ज्या वेळेला निर्दोषत्व पूर्ण सिद्ध झालेलं आहे, त्याला पाच सात आठ वर्ष होऊन गेलेली आहेत आणि अचानकपणे आता एकदम हे जे काही प्रकरण उकळून काढलेलं आहे उकरून काढलेलं आहे, मला वाटत नाही की फक्त एकच महिला ही करू शकते. याच्या पाठीशी नक्कीच अत्यंत वाईट आणि विकृत प्रवृत्ती आहेत असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि आज एका जयाभाऊंसारखा व्यक्ती आहे की ती सगळ्यांना घेऊन चालते, धडाडीने काम करते. कुठलंही काम आज आमच्या महिला भगिनी गेल्या ना तरी चटकन होत असतं. अशा व्यक्तीवर असे घाणेरडे आरोप करणं म्हणजे इतके लज्जास्पद आहे, लांछनास्पद आहे. आणि आम्हाला महिला जातीला लागलेला हा काळीमा आम्हाला वाटतो की ही व्यक्ती बोलते ही, आणि त्याच्यामुळं केवळ याच्यासाठी आम्ही आज इथं जमलेलो आहोत की जयाभाऊंसारख्या व्यक्तीला असं बदनाम करणं असंतोषजनक आहे. एक आणि एक आमची महिला पेटून उठलेली आहे की हे का होते आणि कशामुळे होते. याच्यामध्ये एक सांगते मी की राजकीय भावना ही नक्की असू शकते, पण राजकीय सूड असूया कुठपर्यंत जायचं? एखाद्याचं सगळं पूर्ण करिअर आज आपण बदनाम करून टाकायचं, ही इतकी चुकीची गोष्ट आज जयाभाऊ गोरेंच्या बाबतीमध्ये झालेली आहे की जी व्यक्ती समाजासाठी अत्यंत तळमळीने काम करते. आज आमच्या इथल्या महिला एवढ्या आलेल्या आहेत, कोणालाही विचारा की त्यांच्याबद्दलचा वाईट अनुभव आहे का? अत्यंत आत्मीयतेने प्रश्न समजून घेतले जातात, सोडवले जातात, तरी देखील हे करतायत. म्हणून त्या महिलेचा आणि ह्या विकृत प्रवृत्तीचा आम्ही सर्वजण निषेध करतो.
तोंड लपवून मुलाखती दिल्या आणि त्यांची बाजू सांगितली तरी त्याच्यातून काही आमचं समाधान झालेलं नाहीये. खरंच त्या फेस टू फेस यायला तयार असतील तर आम्ही पण सगळ्या त्यांच्या पुढे बसून त्यां- आमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते त्यांना विचारायला तयार आहेत. त्यांची पण काय कुटुंबाची खरी पार्श्वभूमी आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. त्यांनी काय नक्की सहन केलंय, काय त्यांचं घरातल्यांना काय नक्की त्रास दिलाय, त्यांचं जे अर्धवट म्हणणं आमच्याकडं तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आलेलं आहे ते पूर्ण यावं.
त्यांना आता मला नाही वाटत की त्या कशाला घाबरतायत. अशा अर्धवट मुलाखती देऊ नका. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला त्यांच्याशी संवाद साधायला तयार आहे, पण आम्हाला खूप प्रश्न आहेत त्यांच्या बाबतीत, त्याची उत्तरं त्यांनी आम्हाला द्यावी. त्यांनी वेळ आणि ठिकाण आम्हाला कळवावं, आम्ही त्यांच्याशी बोलायला यायला तयार आहे.
खरं तर आज सगळ्या महिला समाजामध्ये काम करतायत. एखादी महिला जर एखाद्या नेत्यावरती, पदाधिकाऱ्यावरती अशा पद्धतीचे आक्षेप घेत असतील तर आज आम्ही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आम्हाला देखील त्या ठिकाणी एक अतिशय खेदाची गोष्ट आहे ही, कारण महिलांना घरातून बाहेर पडताना अनेक अडचणींना सामोरं जात जावं लागतं. तर ही जी घाणेरड्या वृत्तीची महिला आहे, एक महिला असं काही कृत्य करत असेल तर अनेक महिलांच्या वरती, कुणी नोकरीला जातं, कुणी राजकारणात, कुणी समाजकारणात, तर अशामुळे खूप त्रास इतर महिलांना होणार आहे. त्यामुळे अशी प्रवृत्ती जागीच ठेचली पाहिजे, त्या महिलेवरती कडक कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची तमाम माता भगिनीची, फक्त भारतीय जनता पार्टीच्याच नाही तर सर्व सामाजिक राजकीय कुठेही काम करत असतील त्या महिलांची मागणी आहे. जयाभाऊ असतील, देवाभाऊ असतील, सगळे आमचे राजकीय नेते, जयाभाऊंना आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून पाहिलेलं आहे. कधी एकाही महिलेची त्यांच्या विरोधात तक्रार नाही, कधीही त्यांनी आमच्याशी कधीही ताई म्हणूनच आम्हाला ते बोलतात. आणि इतक्या चांगल्या नेत्याविषयी जर अशी घाणेरडी वल्गना कुणी महिला करत असेल तर ती भारतीय जनता पार्टीच्या तसेच कोणत्याही महिला सहन करणार नाही. त्या महिलेचा आम्ही जाहीर निषेध करतोय. ताईंनी सांगितल्या पद्धतीनं त्यावरती समिती गठीत व्हावी आणि त्या महिलेला त्या ठिकाणी जरब बसावी, अशी शिक्षा एका महिलेला झाली तर पुन्हा असा प्रकार घडणार नाही. जयाभाऊंना न्याय मिळावा. बघा ना, केव्हाचं प्रकरण दहा वर्षांनी काढलं जातं म्हणजे काय? जर एखादं नेतृत्व चांगलं उद्धारी येत असेल, चांगलं जर ते काम करत असेल तर अशा पद्धतीनं त्याच्या पायामध्ये अशा साखळ्या टाकणं किंवा अशी चुकीच्या पद्धतीनं त्याला प्रतिबंध करणं हे अयोग्य आहे. आणि आमच्या जयान भाऊंवरती जर चुकीचा काही कारवाई झाली तर आम्ही माता भगिनी अजिबात शांत बसणार नाही. भविष्यात त्याचं तीव्र आंदोलनामध्ये रूपांतर होईल. अशा महिलेला आम्ही शोधून काढू आणि आम्ही ठेचल्याशिवाय राहणार नाही. कुठलीही महिला पुन्हा असं धाडस करणार नाही, अशी तिला शिक्षा करू. धन्यवाद.